वारी झालेली आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी आपली वारी इथं आरती करून निघणार आहे आणि काही मिनिटावरती आपलं स्वागत.
नमस्कार. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून या भागवत संप्रदायाचा पाया रचला, वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि संत तुकारामांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून, आपल्या शिकवणीच्या माध्यमातून या पायाला कळस चढवला असं म्हटलं जातंय. आणि या संत तुकारामांच्या आयुष्यावर आधारित अभंग तुकाराम हा चित्रपट सर महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय आणि सांगलीमध्ये त्याचा पहिला शो, प्रीमियर शो या ठिकाणी होतोय आणि शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीनं त्याचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक आहेत दिग्पाल दादा लांजेकर आणि त्यांचे इतर आणि कलाकार आहेत, त्यांच्याशी आपण भेटणार आहोत. आपल्याबरोबर सुरुवातीला आपण शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांच्याशी बोलूया. काय सांगा, चित्रपट येतोय, पहिलाच युवा प्रतिष्ठानच्या वतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
शिव अष्टकच्या माध्यमातून माननीय दिगपाल दादा लांजेकर यांनी आतापर्यंत 5 चित्रपट बनवले आणि 3 पुढचे चित्रपट बनवायचा त्यांचा संकल्प आहे. यातले 5 मधले 4 चित्रपट आपण आधीही आपल्या शिवभक्तांसाठी विशेष शो त्याचे घेतले होते. सांगलीमध्ये, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये असे अनेक शो झाले. हा त्यांनी संतपट या ठिकाणी बनवलेला आहे आणि पहिला त्यांचा चित्रपट होता मुक्ताई, ज्ञानेश्वरांची बहीण. तर तो चित्रपट सुद्धा अतिशय चांगलं त्यांनी मांडलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताईंचं संपूर्ण जीवनचरित्र मांडलेलं आहे. त्याचबरोबर हा जो चित्रपट आहे अभंग तुकाराम, याच्यामधून त्यांनी जी मांडणी केलेली आहे, म्हणजे फक्त तुकाराम महाराजच नाही तर आपली चालत आलेली सगळी संत परंपरा आहे. आणि मग तुकाराम महाराज, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलं, यांचे सगळे जे छोटे छोटे घटना आहेत त्याच्यामधल्या अनेक चमत्कार आहेत, अनेक अभंग आहेत तुकारामांचे, ते या चित्रपटातून त्यांनी मांडलेलं आहे. म्हणजे शिवाष्टकच्या माध्यमातून शक्ती आणि या संतपटातून भक्ती, शक्ती आणि भक्ती याचा महाराष्ट्रामध्ये संगम करण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं. म्हणून आपण काय केलं, या ठिकाणी शिवभक्तांसाठी अनेक शो आपण घेतले. आपण या महाराष्ट्राची परंपरा असलेली वारकऱ्यांची परंपरा आहे, संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायांच्या साठी या ठिकाणी विशेष शो आपण आयोजित केला आहे आणि तुकाराम महाराजांचं जीवनचरित्र सगळ्यांसाठी यांनी जे मांडले ते आपण बघण्यासाठी उपलब्ध करून दिलं. सांगलीतील आपल्या गुरुवर्य हबप कोटणीस महाराज आहेत, गुरुनाथ कोटणीस महाराज आहेत, हबप गुरुवर्य नानासाहेब केळकर महाराज आणि त्याचबरोबर या संप्रदायातील सांगलीतले सर्वच प्रमुख घटक आहेत, ते सगळ्यांना या ठिकाणी आपण बोलवलं आणि ही कलाकृती सादर केल्याबद्दल आम्ही दिगपाल दादांचा या सर्व मान्यवरांकडून, या संप्रदायाकडून त्यांचा एक सत्कार आम्ही घेतला होता. अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. यापुढे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही अशा प्रकारचे शो आयोजित करू.
नक्कीच शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीनं अशा तऱ्हेचे जे देव, देश आणि धर्मासाठी असणारे जे काही चित्रपट असतील त्यांचा शो यापुढील काळातही अशा तऱ्हेचे आयोजित केले जातील, अशा तऱ्हेची प्रतिक्रिया नितीन चौगुले यांनी मांडलेली आहे. याच्याबरोबर आपल्याबरोबर दिग्दर्शक आणि निर्माते आहेत दिग्पाल दादा लांजेकर, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार. खरं तर खूप चांगला चित्रपट येतोय संत पटांवर. तुम्ही आता चित्रपट सुरू केला, शिवाष्टक याच्या अगोदर करतच आहात आणि संत पटांमधला हा संत तुकाराम, अभंग तुकाराम या चित्रपटाविषयी काय बोलाल?
मुळामध्ये तुकाराम महाराजांच्या चरित्रावर अधिक पण खूप चित्रपट येऊन गेले, परंतु या सगळ्या चित्रपटांमध्ये त्यांचं चरित्र इतकं मोठं की ते मांडण्यात आपल्याला वेळ गेलेला दिसतो. आणि त्यामुळे सगळ्यात महत्वाचा जो भाग होता की तुकाराम महाराजांचं साहित्य, त्यांचे अभंग आणि त्यांचं तत्वज्ञान याच्यावरती स्वराज्याची चळवळ उभी राहिली, तर ही कुठेतरी थोडंसं मागे पडल्याचं जाणवत होतं. आणि आपल्याकडे सगळ्यांकडे अभंग गाथा असतो, आपण पारायण करतो, पण जाणीवपूर्वक या अभंगांकडे पाहत नाही. तर हे कुठेतरी युवा पिढीने पाहावं. आजच्या त्यांच्या जगण्याच्या सगळ्या धकाधकीत सुद्धा तुकाराम महाराजांचे हे अभंग त्यांना मार्गदर्शक ठरू शकणार आहेत, याकडे आम्ही सगळ्यांनी खूप जाणीवपूर्वक पाहिलंय. आमची सगळी टीम याच्यावर जाणीवपूर्वक अभ्यास करते, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित प्रत्येक चित्रपटामध्ये आपण एका तरी तुकाराम महाराजांच्या अभंगाचा समावेश करतो. त्यामुळं या सगळ्याकडे पाहावं असं वाटत असताना अभंग तुकारामची निर्मिती झाली, ज्याच्यामध्ये तुकाराम महाराजांचे अभंग हा खरं तर नायक आहे आणि हे अभंग कशा पद्धतीने जनमानसात रुजले, कशा पद्धतीने या अभंगांनी शिवछत्रपतींना प्रेरणा दिली, या सगळ्याचा उहापोह या चित्रपटात आहे. त्यामुळे आधी आलेले चित्रपट जे आहेत ते वंदनीयच आहेत, पण त्याच्याबरोबर नवीन आम्ही काय मांडू इच्छितो तर खऱ्या अर्थाने तुकाराम महाराज जिथे सामावलेले आहेत तो अभंग गाथा म्हणजे काय हे या चित्रपटातून मांडण्याचा प्रयत्न केला.
खरं तर तुकाराम महाराजांचं चरित्र बघितलं किंवा त्यांची शिकवण बघितली तर ती अभंग आहे, भंग पावणारी नाही आहे. त्याविषयी अनेक शिकवण समाजाला दिलेलं आहे.
म्हणूनच या चित्रपटाचं नाव अभंग आहे.
आणि मला असं विद्रोही तुकारामांचे विचारही विद्रोही पण होते, समाजाला प्रेरक असे विचार होते. हे विचार मांडण्याचा काय प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये?
मुळामध्ये विद्रोही हा शब्दच चुकीचा आहे त्यांच्या बाबतीत. त्यांनी समाज घडवण्याचं काम केलं. विद्रोह तिथे केला जातो जिथे समाज तोडण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे मला असं वाटतं की तुकाराम महाराजांना आपण समजून घ्यायला पाहिजे. त्यांनी समाजातले सर्व अनिष्ट रूढी, अनिष्ट चालीरीती, सर्व प्रकारची कर्मकांड याला विरोध केला, कारण त्यांना सरळ भक्ती मांडण्याची होती जी ज्ञानोबारायांनी मांडली. आणि याला एक शुद्ध स्वरूप देण्याचं कार्य त्यांनी केलं. याच्यामध्ये काही वेळा तुम्हाला शस्त्रक्रिया करावी लागते, तशी शाब्दिक शस्त्रक्रिया सुद्धा त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे या पद्धतीने आपण अभंगांकडे पाहिलं पाहिजे आणि त्यातून शिकलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी तत्कालीन समाज व्यवस्थेमधल्या चुकीच्या गोष्टींना विरोध केला आहे, तत्कालीन समाजाला विरोध नाही केला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच तुकाराम महाराजांनी तत्कालीन गोष्टीवर विरोध केलेला आहे, अशा तऱ्हेची भावना व्यक्त करण्यात आपल्याबरोबर स्मिता शेवाळे मॅडम आहेत. काय सांगाल, कारण तुकारामांच्या बायकोची भूमिका तुम्ही करताय आणि तुकारामांचं जे कार्य चालायचं त्या काळामध्ये त्याला काही वेळा त्यांनी विरोधी दर्शवलेला आहे. ही भूमिका साकारताना कशा तऱ्हेने साकारली?
हो, विरोध दर्शवला आहे, पण मला असं वाटतं की संत तुकाराम हे तुकोबाराया होण्यामागे आवली आईसाहेबांचा खूप मोठा हात आहे. म्हणजे तुम्ही चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आवली एकाच पद्धतीची आतापर्यंतच्या चित्रपटांमध्ये किंवा सिरियलमध्ये साकारली गेली होती, पण या चित्रपटामध्ये तुम्हाला वेगळं तिचं एक रूप, वेगळे अंग बघायला मिळतील. तिचं भावरूप जे आहे ते खूप छान पद्धतीनं मांडण्यात आलेलं आहे, कारण संवाद इतके उत्तम आहे. याची पटकथा दिग्पालची आहे आणि दिग्पालनी इतक्या सुंदर पद्धतीनं ते सीन याची सांगड घातलेली आहे आणि त्यामुळे ती हळूहळू तिच्या भावना जशा उलगडत जातात तसं तसं लक्षात येतं की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या आयुष्यात आवलीचं असणं किती गरजेचं आहे. आणि त्यानंतर सुद्धा जेव्हा वैकुंठ गमन होतं त्यानंतर सुद्धा पुढे जो वारसा सांभाळणारी होती ती आवलीच होती आणि नारायणराव. सो मला असं वाटतं की त्यांचा हरीचा जो वाटा होता तो एक वेगळ्या पद्धतीनं होता फक्त. आणि ते बघताना असं बऱ्याचदा असं होतं की ती रागा करते, कर्कश आहे, पण त्याच्या मागे बरंच काही होतं आणि ते काय होतं यासाठी चित्रपट बघायला पाहिजे.
बरंच
मी संगीत दिग्दर्शन करण्याचा प्रयत्न केला.
सॉरी.
संगीत दिग्दर्शन अर्थात त्या पारंपरिक चालीत सगळ्या. मी नेहमी सांगतो, तुकाराम महाराजांच्या शब्दात सांगायचं झालं तर "ओढिले भांडारा धन्याचा हा माला मी तो हा माला भारवा".
हा,
या शेकडो वर्ष जुन्या पारंपरिक चाली आहेत. हा खेड्यापाड्यामध्ये गायला जाणाऱ्या चाली आणि या माध्यमातून त्या पुन्हा त्याला उजाळा देण्याचं काम केलं. आणि जसं नितीन दादा म्हणले तसं की आजच्या काळामध्ये पुढच्या पिढीला छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून शक्तीचा आणि संत परंपरेच्या माध्यमातून भक्तीचा हा दोन्ही संस्कार गरजेचे आहेत. कारण की आजची टेक्नोसॅव्ही पिढी आहे, आता जेनझी आपण म्हणतो, त्यांना आपण मराठीपणाचे संस्कार देणं फार महत्वाचं आहे आणि ते संतांच्या शिवाय आणि छत्रपती शिवरायांच्या शिवाय पूर्ण होऊ शकणार नाही. आणि अतिशय भाग्यवान समजतो स्वतःला की या परंपरेतलं असल्यामुळं परंपरेशी निगडीत असणारं हे कार्य करायला मिळालं आणि ते समाजासमोर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणता आलं. त्यासाठी मी नितीन दादांचा आभार आहे की आज सांगलीमध्ये एवढा मोठा सोहळा त्यांनी संपन्न केला. आणि एकच या तुमच्या माध्यमातून मी प्रार्थना करू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी आपल्या घरातल्या लहान मुलांना घेऊन हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये दाखवावा. तुमच्या माध्यमातून ही प्रार्थना मी नक्की सगळ्यांना करतो.
नक्कीच सांगलीमधील एक नृत्य दिग्दर्शक, नवोदित नृत्य दिग्दर्शक आहे आपला मित्र सुमित, याने या चित्रपटामध्ये नृत्य दिग्दर्शकाची भूमिका पार पडलेली आहे. काय सांगशील सुमित, पहिला चित्रपट दुसरा चित्रपट आहे आणि कशा तऱ्हेनं काम?
खरं तर याआधी मी काही चित्रपटांसाठी नृत्य दिग्दर्शन केले, पण दिग्पाल दादांसारख्या एवढ्या मोठ्या दिग्दर्शकासोबत आणि एवढ्या मोठ्या टीम सोबत, म्हणजे अवधूत गांधी सरांचं म्युझिक आहे, संगीत दिग्दर्शन आहे, स्मिताताई शेवाळे यांनी प्रमुख भूमिका केली, योगेश सुमन सरांनी प्रमुख भूमिका केलेली आहे. आणि या चित्रपटाचं नृत्य दिग्दर्शन करताना खरं तर थोडंसं दडपण होतं, पण दिग्पाल दादांच्या मार्गदर्शनाखाली ते करताना असं काही दडपण वाटलं नाही आणि मला जे काही येत होतं ते मी चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आणि ते आता तुम्हाला चित्रपटामध्ये दिसेलच. आणि माझी खूप मनापासून विनंती आहे की सगळ्यांनी हा चित्रपट बघावा आणि आज सांगलीमध्ये खूप मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न होतोय. नितीन दादा आमचे मार्गदर्शक आहेत, श्री शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे, यांच्या माध्यमातून त्याचा खूप मनस्वी आनंद होतो.
नक्कीच संत तुकाराम नक्की काय होते, त्यांचा विचार नक्की काय होता, तो समाजाला किती प्रेरक होता हे जाणण्यासाठी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये येऊन पाहणं गरजेचं आहे. आणि शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीनं या संबंध सांगली आणि सांगली पंचक्रोशीतील वारकरी संप्रदायासाठी हा शो आज मोफत दाखवण्यात येणार आहे. आणि या संदर्भात सगळे आपल्याशी बोलले आहेत. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.